नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. आणि संध्याकाळचे ए किती वाजले तर दोस्त? संध्याकाळचे सव्वा पाच झालेले आहेत आणि आम्ही चाललो इव्हनिंगचा रामदर्शनाला चाललो आहोत. आणि मस्तपैकी ड्रेस वगैरे घातलेला आहे. इकडे दोस्त आहे, आशू आहे, सगळे आहेत. तर मस्त तयार होऊन चाललेलो आहोत, कारण आता कसं पूर्ण लाइटिंग वगैरे मस्त बघायला भेटेल आणि सीन पण एकदम भारी बघायला भेटेल. त्याच्या म्हणून त्याच्यासाठी आम्ही संध्याकाळी दर्शनाला चाललेलो आहोत. तो आतमध्ये मोबाईल घेऊन देत नाही होतो, मोबाईल मध्ये एंट्री नाही मोबाईलची फोटो वगैरे काढायला. तर बघूया आता काय होतंय. तर जर मोबाईल घेऊन दिला तर बाकीचा आम्ही व्हिडिओ काढून, आणि मोबाईल नाही घेऊन दिला, नो परमिशन, तर मग व्हिडिओ काढायला भेटणार नाही. सो बाकीचं तुम्हाला मी नंतर दाखवते. मित्रांनो, इकडे रिक्षा बघा कशा आहेत, एकदम अं, वेगळ्याच आहेत ऑटो. इकडं इकडं एकदम वेगळ्याच ऑटो असतात ते अं, बॅटरीवरच्या. इकडं मित्रांनो पोलीस वगैरे आहेत, फुल सिक्युरिटी आहे. ती बघा कशी आहे, ती बघा, ती गेली बघा आता. हा कसलं भारी वाटतं मित्रांनो संध्याकाळचं बघा, एकदम लाइटिंग लाइटिंग. आणि ते बघा मेन गेट आलंय राम मंदिराचं आणि तिथून आम्ही एंट्री करणार आहोत आता. सो बघूया आता मोबाईल मध्ये मोबाईल आतमध्ये नेऊन देतात की नाही देत, तर बघूया. हे बघा मेन गेट आलंय. गाड्या बघा कशा आहेत, एवढ्या लांबच्या लांब गाड्या आहेत, एकदम मस्त वाटतंय बघायला. सो मित्रांनो आम्ही फायनल बघा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र फायनल आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत बघा. आणि संध्याकाळ झाली तरी बघा किती क्राऊड आहे मित्रांनो.
हाँ तो
बघा मेन गेट आलंय मित्रांनो, बघा मेन गेट आलेला आहे आणि संध्याकाळ झाली तर किती क्राऊड आहे बघा, पूर्ण सगळीकडे बघा गर्दीच गर्दी आहे. आणि मोबाईल घेऊन देतात की नाही माहित नाही, तर ट्राय करतोय बघू, कारण इकडं मोबाईल ठेवायला लागतात बोलतो, मोबाईल आतमध्ये एंट्री नाही. सो फक्त व्हिडिओ फक्त इथपर्यंतच बनवायला भेटेल बघा.
तर आता आम्ही चाललो आतमध्ये. मित्रांनो, फायनली जय श्रीराम लिहिलेला आहे आणि आशूने पण लिहिलेला आहे. तिचा पण काढतात बघ.
त्या पोर मस्त नाही तुला.
चलो ए रुद्र, तुला येतो का? सब लोग लगा रहे टीका. रुद्र ये चल. हाँ, थोड़ा ऊपर लगावा. हाँ, सीधा लगा, बस बस, थोड़ा ऊपर ही लगा. चल, बरोबर आहे, चल. मित्रांनो, आम्ही चाललो आतमध्ये. बघा, आता आतमध्ये एंट्री करतोय आम्ही आणि हे सगळे लोक दर्शन घेऊन येतात बघा. चाललो मित्रांनो, आम्ही आता लाईन मध्ये आहोत बघा आणि चाललो तर आतमध्ये. हे ऐका ना, माझ्या मागे सगळी गँग आहे आणि दर्शनाला चाललो होतो आम्ही मित्रांनो. आता बघूया, एकदम मस्त वाटतंय, भारी वाटतंय आणि थंडी पण नाही वाजत जास्त, काय नाही असे. आ मित्रांनो बघा, म्हातारे म्हातारे माणसं बघा कशी घेऊन येतात बघ. बघा, राम लल्ला के पास आ गए. मित्रांनो, आम्ही एंट्री केली आतमध्ये आणि आता चाललोय तिकडं आम्ही राम मंदिराकडं बघा. आणि कसलं पिंक पिंक वाटतंय बघ, मस्त वाटतंय एकदम. तर हे मुलांची सहल आलेली बघा मित्रांनो. एवढं रॅ एवढं रॅकर आहे, त्याच्यामध्ये शूज वगैरे ठेवायला रॅक केलेले आहेत आणि कसली गर्दी आहे बघा.
जरा फोटो
तेवढेच मुलांची सहल पण येते आणि तेवढी एवढी संध्याकाळ झाले तर एवढी गर्दी आहे मित्रांनो बघा. आणि चप्पल वगैरे आम्ही इथं ठेवतोय, रॅकर आहेत इथे, आम्ही चप्पल वगैरे ठेवतोय. आणि मोबाईल अजूनपर्यंत तर आहे, बघू आता तिथं मोबाईल घेऊन देतात नाही, बरोबर आहे मित्रांनो बघा.
या बोल सगळा.
रामलल्ला. आणि चाललो आतमध्ये, बघूया काय होतंय. तर मित्रांनो, आम्ही आ, आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि बघा मंदिरात अजून काम चालू आहे. बघा हे काम करतात बघा, कसलं हे बघा का काम चालू आहे. माकड बघा. आणि इकडे या साईडला वे टू टेम्पल, या साईडला जायचं मित्रांनो. मित्रांनो, इथपर्यंतच मी ब तुम्हाला दाखवू शकते, कारण अ, इथे आता मोबाईल आम्ही जमा करतोय बघा, कारण मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, तर अ, मोबाईल जमा करायला लागतील. आणि आम्हाला त्या साईडला जायचं आहे राम मंदिर बघायला. तो मी मोबाईल आता व्हिडिओ स्टॉप करते आणि बाकीचं तुम्हाला दाखवू शकत नाही, सॉरी. तर बाय मित्रांनो. मित्रांनो, <laughs> फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. बघा प्रसाद. फक्त मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आम्ही ते व्हिडिओ बनवले नाही. आणि रेस्ट बघा सगळे अं, अं, दर्शन घेऊन सगळे बसलेत बघा, सगळे बसलेत. तर अं, आणि हा प्रसाद. आणि आता मी व्हिडिओ एंड करते, कारण आता आम्ही चाललो जेवायला. खाना खाने को जाना है क्या अभी? तो आम्ही बाद में थोडा अं, नंतर आम्ही जेवायला जाऊ. आता आम्ही किधर जाना है? कनक भवन, कनक भवन. तर आ- तर आता आम्ही कनक भवनला चाललो आहोत. तर अं, तिथला पण थोडासा व्हिडिओ काढते मी आणि नंतर अपलोड करेन. तर मित्रांनो, हे आहे दशरथ महल बघा. पूर्वीच्या जमान्यात अं, तिकडे वरती बघा सीता वगैरे सगळे बसायचे आणि इकडे त्यांचं इकडं दशरथ वगैरे बसायचे, दशरथ महाराज. ते पूर्वीच्या आधीच्या जमान्यात आहे. आणि आरती चालू आहे, तर आम्ही इथं बसलोय सगळेजण. तर अं, मंदिर अं, मित्रांनो, हे अं, दशरथ महल आहे, म्हणजे श्री रामाच्या वडिलांचा दशरथ महल बघा. एकदम जुन्या काळातलं काम आहे मित्रांनो. बघा कसलं बा- मित्रांनो बघा, एवढ्या रात्रीच्या मुलांची सहल आले. न- रा- सगळे रामलल्ला वगैरे सगळं.
आता भरपूर गर्दी झाली मित्रांनो बघा, कारण सहल पण आले मुलांची. आणि ह्या आहे दशरथ महाल बघा, कसलं एकदम भारी वाटतंय. आणि आम्ही आता चाललो कनक भवनला. दशरथ महल तर झालाय बघून, आता चाललोत आम्ही कनक भवनला. सो बाकीचा ब्लॉग मी तुम्हाला नंतर दाखवते. तर तर मित्रांनो फायनली आम्ही कनक भवनला आलेलो आहोत. बघा कनक भवन, आणि वा कसलं एकदम भारी वाटतंय बघा. आणि मित्रांनो आम्ही आलो आहोत कनक भवनला बघा, आणि आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. हा चप्पल काढते साईडला. हा मित्रांनो आतमध्ये आलेलो आहोत बघा. सीताराम सीताराम. आणि दिस is Kanak भवन. कसलं भारी मित्रांनो बघा, एकदम मस्त वाटतंय. तर मित्रांनो हे आहे कनक भवन आणि आम्ही आता कनक भवन बघायला आलेलो आहोत. एकदम मस्त वाटतंय बघा, पूर्ण एकदम. मित्रांनो मित्रांनो ते आहे सीतारामच्या पावलाच्या खुणा आहेत बघा, सगळे पाय पडतात तिथे. आणि आम्ही पण दर्शन घेतलं आणि आता आतमध्ये जातोय. आतमध्ये आरती चालू आहे वाटतं. मित्रांनो बघा आतमध्ये भजन चालू आहे. मित्रांनो मंदिराचा बघा पडदा लावलेला आहे, कारण राधाकृष्णाला भोग चढवतात ते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, आमचं बघून झाला. सो आता आम्ही चाललेलो आहोत सगळेजण. मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. राम मंदिरला गेलो, अं, कनक भवन, दशरथ महल सगळं आम्ही बघितलं. आणि आता आम्ही मस्त जेवायला आणि ऑर्डर दिले, स्पेशल स्पेशल थाळीची ऑर्डर दिले.
ये खाने के लिए ये भी बता दें हम लोग ने ये लिया था।
आता बघ आता जेवण आल्यावर मग मस्तपैकी आम्ही जेवू एकदम व्हेज जेवण. कारण